नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या KOKAN'S BEST Agro या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सध्या सकाळची वेळ चालू आहे आणि आपण कोंबड्यांना सर्व बाहेर सोडलं आहे आणि कोंबड्या मस्तपैकी खाद्य खात आहेत. तर मित्रांनो, मी इथे फिरत असताना मला एक गोष्ट आढळली, तर ती म्हटलं आपण आपल्या व्ह्युअर्सना सांगूया. तर ही महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या कोंबडी पालनामध्ये आणि ती नेमकी कोणती आहे ती तुम्हाला पुढे सांगतोय. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अशी जी गोष्ट सांगणार आहे ती कोण सहजासहजी सांगत नाही, पण या गोष्टी देखील तुम्हाला तुमच्या कोंबडी पालनामध्ये मोठाच फायदा होणार आहे. त्यामुळे कोणती गोष्ट आहे ती नक्की बघा. मित्रांनो, हे सर्व जे आपले पक्षी आहेत हे आपले जवळजवळ 3 महिन्याचे आहेत आणि यामध्ये तुम्हाला दिसत असेल की आपले छोटे पक्षीसुद्धा आहेत. तर हे सर्वच पक्षी 3 महिन्याचे नसून आपल्या यातले अर्धे पक्षी जे आहेत हे 2 महिन्याचे आहेत आणि बाकीचे पक्षी आपले हे 3 महिन्याचे आहेत. तर याचं असं झालं की जेव्हा आपण पक्षी आणले होते आणि आपण त्यांना फ्री रेंजमध्ये सोडलं तेव्हा काय झालं, हे जे मोठी पक्षी असतात ना, तर हे बारीक जे पक्षी असतात त्यांना बोचतात, त्यांची पिसं वगैरे काढतात. तर त्यांनी असा फरक पडतो की या ज्या बारीक पक्षी आहेत ना, तर ते लगेच आजारी पडतात, कारण त्यांची पूर्ण ही बघा, तुम्हाला एक पक्षी दाखवतो, हा बारीक पक्षी आहे, तर त्याच्यावरती बघा तुम्हाला डोक्यावरती केस दिसत नसेल, कारण ते पूर्ण ना मोठे पक्षी आहेत ते यांना पूर्ण बोचतात दिवसभर. आणि त्यांना जेव्हा आपण खाद्य घालतो मोठ्यांना सगळ्यांनाच, तर हे जे मोठे पक्षी आहेत त्यांच्या अंगामध्ये ताकद भरपूर असते आणि बारक्यांमध्ये एवढी नसते, तर ते त्यांना लोटतात साईडला आणि त्यांचं खाद्य ते पण खाऊन जातात. म्हणजे बारक्यांना खाद्य खायला मिळतच नाही, तुम्हाला बघायला मिळेल तुम्हाला इथे. तर याचं नुकसान असं होतं की जेव्हा आपण खाद्य टाकतो तेव्हा त्यांना खाद्य मिळत नाही, तसेच यांची पिसं काढल्यानंतर त्यांचा जो शरीराचा भाग आहे ना, तर तो असा पूर्ण लालबुंद होतो आणि हा लालबुंद जो कलर आहे तो आपल्या सर्व कोंबड्यांना आकर्षित करतो. तर त्यामुळे अजून असं होतं की ही कोंबडी अजून त्यांना बोचतात, त्यामुळे आपला हा जो पक्षी आहे ना हा आजारी पडायला लागतो. त्यानंतर तो त्याचं खाद्य वगैरे सोडतो, पाणी पिणं सोडतो आणि शेवटी हा पक्षी आपला मरून जातो. तर माझ्या फार्ममध्ये देखील असंच झालं, कारण मी जेव्हा 3 महिन्या अगोदर ह्या पक्षी आणले होते, त्याच्यानंतर अजूनसुद्धा मी दुसरी बॅच ही 2 महिन्यानंतर आणली होती. तर असे आपले 3 महिन्याचे आणि 2 महिन्याचे पक्षी होते. तर हे एकदम सोडल्यानंतर यांना हे बोचायला लागले आणि त्याच्यामुळे असं झालं की आपले जवळजवळ 10 ते 12 पक्षी मेले यातच. तर असं नुकसान तुमचं व्हायला नको म्हणून हा व्हिडिओ करतोय मित्रांनो. जर तुम्हाला पक्षी पाळायचे असेल ना तर तुम्ही एकच बॅच आणा, म्हणजे लॉट आणा एकच, जसं की 500 पक्षी 1000 पक्षी हे तुम्ही एकत्रच आणा. असे बारीक आणि मोठे पक्षी एकदम सोडू नका, त्यामुळे तुमचंच नुकसान होणार आहे. हे मला आज कळलं, तर म्हणून म्हटलं की हा व्हिडिओ आपण नक्कीच शेअर केला पाहिजे मित्रांपर्यंत, कारण बरेच मित्र आपले या व्यवसायामध्ये आहेत, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे.
त्यामुळे ही एक मोठी बघा, इथे सुद्धा पक्षी एकमेकांना बोचत आहेत. तर याच्यामुळे असा खूप मोठा असा फरक पडत असतो. आणि एकदा कोंबड्याच्या आणि किंवा कोंबडीच्या एकदा शरीरावरची अशी पिसं जातात ना, तेव्हा त्या कोंबड्या किंवा कोंबडा हे दिसायला बरोबर दिसत नाही आणि त्यामुळे तुमची मार्केटमध्ये सुद्धा या कोंबड्यांचा खप होऊ शकत नाही. कारण जो आपला ग्राहक येत असतो ना, तर त्याला कोंबडा हा व्यवस्थित म्हणजे दिसणारा किंवा कोंबडी व्यवस्थित दिसणारी पाहिजे असते. जर पिसं उडलेली असतील ना, तर सहजासहजी जो कस्टमर आपल्या येतो ना, तर तो आपली वस्तू विकत घेत नाही. तर त्यामुळे हे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे बॅच 2 असतील ना, म्हणजे समजा मोठा पक्षी असेल किंवा छोटा पक्षी असेल, तर तुम्ही असं करा की तुमच्या फार्मचे तुम्ही 2 पार्ट करा किंवा मध्ये तुम्ही नेट लावू शकता किंवा माशाची जाळी लावू शकता आणि 2 पार्टमध्ये तुम्ही अलग अलग पक्षी सोडा, जे एका म्हणजे भागामध्ये छोटे पक्षी आणि एका भागामध्ये मोठे पक्षी. तर त्यामुळे तुमचं असं होईल की कोणी कोणाला बोचणार नाही आणि तुमचं नुकसान हे कमी होऊ शकतं. तर असे आपले बरेच अनुभव आपण या व्हिडिओमध्ये सांगत असतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारे जेव्हा तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींकडे जेव्हा लक्ष द्याल तेव्हा तुमचं कोंबडी पालन किंवा कोणतंही काम असू दे, तेव्हा तुमचं काम हे यशस्वी होणार आहे. तर मित्रांनो, अजून तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती जे व्हिडिओ पाहिजे असतील ना, तर ते तुम्ही नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आपण त्या टॉपिकवरती नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आपण गेल्या वेळी जो व्हिडिओ बनवला होता ना मार्केटचे खाद्य वर्सेस आपण घरगुती खाद्याचा, तर त्या व्हिडिओला सुद्धा आपण चांगली प्रतिक्रिया दिलीत, तर त्याबद्दल खरोखरच धन्यवाद. तर मित्रांनो, आजसाठी एवढंच. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, आतासाठी बाय बाय.